वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालपूर येथे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे दर सालाबादाप्रमाणे श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. बुधवार दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस ते चोवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. हे चौतीसावे वर्ष आहे. संयोजक संत सावता भजनी मंडळ मालपूर, हरिभक्त परायण वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडा यांच्या आशीर्वादाने मालपूर पुण्यभूमी चालू आहे. येथे सात दिवस नामवंत असे ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार मंडळी कीर्तनासाठी हजेरी लावत असतात. पहिले पुष्प श्री हरिभक्त परायण मंदार महाराज शास्त्री नाशिक शिवशाहीर म्हणून ओळखले जातात. आजचे कीर्तन सेवेचे यजमान शिवाजी धुडको खलाणे आहेत. आजचे कीर्तनकार यांनी संतश्रेष्ठ जगतवंदनीय संत शिरोमणी देहू निवासी तुकाराम महाराज यांच्या चार चरणाचा अभंग घेतला व उत्कृष्ट असे कीर्तन झाले. विश्वनाथ महाराज तरवाडेकर, विश्वनाथ महाराज वाडेकर, वासुदेव महाराज रावळगावकर, ज्ञानेश्वर महाराज नंदुरबारकर, गजानंदी महाराज वरसाडेकर, स्वप्नील महाराज गिरडकर, प्रकाश महाराज शिंदखेडाकर यांची कीर्तनं होणार आहेत. तरी समस्त मालपूर नगरीच्या भाविक भक्तांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा. विशेष सहकार्य श्री संत सावता भजनी मंडळ, स्वाध्याय परिवार, पातालेश्वर भजनी मंडळ, दत्त प्रासारिक भजनी मंडळ, रुहाणी सत्संग मंडळ, गायनाचार्य दीपक महाराज कोठलीकर, मृदुंगाचार्य चेतन महाराज आळंदीकर, संत Savta sound system service Shriram tailor Malpurkar यांचे आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी चांदन चित्ते, सुराय.
दरी दरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.